नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 Rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गेल्या जन्मातील वाईट कर्मे खरंच आपल्या आयुष्यावर परिणाम करतात का? गेल्या जन्मातील वाईट कर्मांचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो आणि यावर काही उपाय आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ॲस्ट्रोलॉजर डॉक्टर ध्रुव डोळस यांचं याबाबत काय म्हणणं आहे हेही आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हो, आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा.
महत्वाचे जे 5 स्टेजेस असतात लाईफमधले, त्यापैकी एका स्टेजमध्ये किंवा एकापेक्षा जास्त स्टेजमध्ये माणूस शक्यतो अडकून पडतो आपल्या गेल्या जन्मातल्या वाईट कर्मांमुळे. मग ते मेन स्टेज म्हणजे पहिलं करिअर, त्याच्यानंतर नोकरी किंवा बिझनेस, लग्न, संतती आणि आरोग्य. या 5 स्टेजेस जे असतात महत्वाचे, जे 5 प्रश्न असतात त्याच्यामध्ये माणूस कुठेतरी अडकून पडतो. करिअरला पण एक दिशाच मिळत नाही. असे पण क्लायंट्स बघितलेत की 10-10 लाख रुपये ऍडमिशनसाठी घेतलेत आणि मुलगा 2 महिने जातो कॉलेजला आणि नंतर बोलतो मला हे करायचंच नाही. मग दुसरा कोणता तरी 6 महिन्याचा कोर्स करणार, ती पण धरसोड वृत्ती. हायली क्वालिफाईड लोकांना पण अगदी नोकऱ्या मिळत नाहीत. मिळता मिळता पण अगदी 20 आणि 25 हजाराच्या नोकऱ्या मिळतात MBA graduate असलेल्या लोकांना पण. बिझनेसमध्ये पण एक तो पिकअप पाहिजे असतो एका पर्टिक्युलर वयानंतर, तोही मिळत नाही. हायली क्वालिफाईड, दिसायला चांगली मुलं मुली, चांगल्या पगाराची वेल एस्टॅब्लिश मुलां मुलींचं लग्नही जमत नाही किंवा जमता जमता तुटतं. इन्फर्टिलिटीच्या केसेस बऱ्यापैकी येतात माझ्याकडे. बिंग डॉक्टर, मला डॉक्टर लोकांकडनं रेफर होतात. रिपोर्ट्स नॉर्मल येतात पण संतती होत नाही. संतती म्हणजे प्रेग्नन्सी राहिली तर मिसकॅरेज होतं. IVF पण फेल जातं, IUI पण फेल जातं. आणि हेल्थमध्ये जर बघितलं तर आरोग्याच्या तक्रारी या चालूच राहतात. म्हणजे कितीही डॉक्टर बदला, कितीही औषध पाणी करा, पण काही फरक पडत नाही. तर ह्याला कुठेतरी जबाबदार असतो तुमचा प्रारब्ध, आणि प्रारब्ध डिकोड करण्याचं काम ज्योतिषशास्त्र करतं. ज्योतिषशास्त्र हे अंधश्रद्धा अजिबात नाही, ते हजारो वर्षांपूर्वी लिहिले गेलेलं शास्त्र आहे. आयुर्वेदामध्येच त्याचा उल्लेख आहे. दैवव्यपाश्रय चिकित्सेच्या अंडरही ते त्याचा विचार आम्हाला करावा लागतो, कारण रिपोर्ट्स नॉर्मल येतात आणि संतती होत नाही तर मग काय करायचं?
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा. आपली जर काही मतं असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडा. आणि हो, असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.